विजय झालाय, काय चित्र आहे, काय भावना आहे, विजयाकडे कसं बघताय?
खरं म्हणजे वसईमध्ये खरं परिवर्तन परिवर्तन बोललं जायचं, पण ते परिवर्तन कुठलं चांगलं होतं का वाईट होतं आज अ, मतदार राजांनी ठरवलेलं आहे. आणि पुन्हा एकदा वसईमध्ये बहुजन विकास आघाडीची मोठ्या प्रमाणात मित्रपक्षांची सत्ता आलेली आहे. अ, वसई पूर्व भागात खरं ग्रामीण आणि अर्बन जो विभाग आहे सत्तावीस, वॉर्ड नंबर सत्तावीस, या सत्तावीस मध्ये बहुजन विकास आघाडी मित्र पक्षाच्या चारही उमेदवारांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे. तसंच वॉर्ड क्रमांक चोवीस याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे. तसंच माहितीनुसार बहुजन विकास आघाडीचाच आता महापौर बसणार याबद्दल शिक्कामोर्तब झालेला आहे.
किती मेहनत केली, कसं कार्यकर्त्यांना धन्यवाद द्याल?
फॉर्म भरण्यापासून, उमेदवार सिलेक्ट करण्यापासून, मित्र पक्षांच्या गाठीभेटीपासून ते आता वोट काउंटिंग पर्यंत कार्यकर्त्यांची आणि सर्व नेत्यांची मेहनत आहे. आणि याच्यात बहुमत असलं तरी एकूण एक मत हा महत्वाचा आहे. केलेली मतदार राजांनी मेहनत, तसंच कार्यकर्त्यांनी मेहनत आणि जनतेने टाकलेला पुन्हा विश्वास. आता अपेक्षा आहे की दोन हजार एकोणतीस ला सुद्धा या वसईमध्ये वेगळं काहीतरी चित्र दिसेल, या मात्र शंका नाही.